नमस्कार, सर्वांचं स्वागत. संगीत ते समाधी भाग 10. लेखक ब्रह्मलीन योगिराज मनोहर हरकरे. स्वरांचे पंचगुणात्मक स्वरूप. पाश्चात्य संगीत जगतात पुन्हा एक प्रयोग चालू आहे. विशिष्ट कंपनांचा भडीमार केल्यावर पेय पदार्थाची चव बदलते तर नसलेली चव उत्पन्न होते. म्हणजे भारतीय सांख्य दर्शनानुसार पाश्चात्यांचे संगीत प्रयोग आपतत्वापर्यंत आले आहेत. आपतत्वाचा गुण रस व चव असा आहे. पाश्चात्य जगाने आता स्वरांना नाद, रंग व चव हे गुण दिले आहेत. राहिले स्पर्श व गंधगुण. स्पर्शगुण वायुतत्वाचा तर गंधगुण पृथ्वीतत्वाचा आहे. वरील दोन गुण संगीतातील स्वरांना प्राप्त झाल्यास गायक शास्त्रीय पद्धतीने गायन करीत असल्यास गायकासमोर व तत्सम श्रोत्यांसमोर त्या त्या रंगविषयाला धरून विश्वामित्रासारखे एक नवीन प्रत्यक्ष जगच उत्पन्न होईल यात शंका नाही. स्पर्शगुण प्रकाश संवेदनेपेक्षा अधिक सूक्ष्म असल्याने जोपर्यंत प्रकाश वेगाचे वर वेग प्राप्त होऊ शकत नाही तोपर्यंत पाश्चात्य जगाला स्वरांना स्पर्श गुण देता येणार नाही. त्याकरिता आज योगशास्त्र हा एकमेव भारतीय पर्याय आहे. पण आम्हाला तर योग इत्यादीचे थोतांड मुळीच नको. मग स्पर्शगुण कसा प्राप्त होणार? जोपर्यंत पाश्चात्यच प्रकाशवेगाचे वर वेग प्राप्त करू शकत नाहीत तोपर्यंत आमच्यासारख्या परावलंबी परधार्जिणी भारतीयांना स्वरांचा स्पर्शगुण अनुभवण्याकरता वाट पाहावी लागेल. सद्बुद्धी सुचलीच तर आजही योगशास्त्रासारखा सर्व शास्त्रांचा राजा आम्हाला सर्व ज्ञान प्राप्त करून देण्यास तयार आहे. वस्तुनिष्ठ ज्ञान प्राप्त करण्याचे पाश्चात्यांचे प्रयत्न कितीही स्तुत्य असले तरी आजचे विज्ञान वस्तुनिष्ठ घटनांनाच धरून जोपर्यंत राहील तोपर्यंत विज्ञानाचा वेग प्रकाश वेगाचे वर जाणारच नाही. वस्तुघटना प्रकाशाचे द्वारेच प्राप्त होऊ शकते. प्रकाश अवगुंठित झाला म्हणजे वस्तुघटना प्राप्त होत असते. अवगुंठित प्रकाशाला पदार्थ विज्ञानात बॉटल्ड वेव्ज असं म्हणतात. असल्या बॉटल्ड वेव्जमधून ओतप्रोत अर्थात इलेक्ट्रॉन प्रोटॉन्स साकारतात. ओतप्रोतांच्या गतिसापेक्षतेतून परमाणू भासमान होतात. परमाणूंच्या आकर्षण संचातून अणू तयार होतात आणि अणूंच्या संभारातून वस्तू किंवा पदार्थ साकारतात. अशी ही घटना मालिका आहे.
म्हणजे वस्तू घटनाच मुळी प्रकाशावर म्हणजे पर्यायाने प्रकाश वेगावर अवलंबून असल्याने प्रकाश वेगाचे वर जाणे कोणत्याही उपकरणाला अशक्य आहे. कारण उपकरणांचे द्वारे प्रयोग केले जात असल्याने उपकरणाच्या परमाणूतील ओतप्रोतांचा वेग त्यांना आपोआप आलाच. म्हणून ओतप्रोतांचा प्रकाश वेग जोपर्यंत कायम आहे तोपर्यंत प्रकाश वेगाचे वर असलेला वायूचा स्पर्श गुण उपकरण यंत्रांचे द्वारे उत्पन्न करणे कठीणच आहे. त्याकरिता घटना वेगाच्या वर असलेला म्हणजे प्रकाश वेगाचे वर असलेला वेग धारण करावा लागेल आणि असला परमोच्च वेग म्हणजे वायुतत्वांचा सर्वस्थित, सर्वकालीय परंतु एकस्थानीय व एककालीय असा वेग होय. असा सर्वस्थित आवेग केवळ मानवी चित्तच संपादन करू शकते, अनुभवू शकते. साध्या उपकरणांच्या आवाक्याबाहेरील गोष्ट आहे. चित्ताला हा असला अनुभव येण्याकरता त्या चित्तावर योग मार्गाचे द्वारे सतत संस्कार करावे लागतील. तसेच वायुतत्वाच्या स्पर्शगुणाचा साक्षात्कार करण्याकरिता योग मार्गाची कास धरावीच लागेल. आजच्या भागात एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.
जो भजे हरि को सदा, जो भजे हरि को सदा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा, तो ही परम पद पाएगा.
नमस्कार.